हे बघा गाईज, मी आता दिवाळीचा पसारा करते, म्हणजे साफसफाई. आता बघा, कपाटातलं सगळं सामान मी आता सगळं हे काढणार आहे. त्यातलं सगळं मी आता व्यवस्थित परत हाय असं ठेवणार आहे. कसं वेगळं झालं इकडं तिकडं बघू शकता. आता त्याला मी व्यवस्थित ठेवते परत चांगलं. हे बघा गाईज, कसा पसारा केलेला आहे मुलीने इकडे तिकडे, कसं काय मुलांनी. त्यामुळे मी हे सगळं आता व्यवस्थित चांगलं असं काढून लावून त्याला चांगलं पुसून घेणार आहे. हे बघू शकता इकडे पसारा. हे आता काचेची भांडी असल्यामुळे जरा आपल्याला सेफ्टीमध्ये व्यवस्थित काढून ठेवली पाहिजेत आणि इकडं तिकडं ते ठेवली तर फुटणार ते. बघू शकता तुम्ही. हे बघा किती घाण घाण काय काय पसारा पण ठेवलेला आहे, जो उपयोगीचा नाही तो पण. जे आपल्याला लागणाऱ्या वस्तू आहेत तेच ठेवणार आहे, बाकीच्या खराब आहेत तर फेकून देणार आहेत मी. हे बघू शकता. हे बघा, दव्याच्या पण बॉटल ठेवलेल्या आहेत बाजूला. हे नेल पेंटचे पण किती ठेवलेले आहेत बघा. हे सगळं मुलीनं ठेवलेलं आहे, मुलीचं काम आहे हे. हे बघा गाईस, कसं इकडं तिकडं पडलेलं आहे. हे पण हे बघा, आपले ऑनलाईन मी मागवलेल्या होत्या सहा अशा कुंड्या. तर त्या साफ आहेत पण मी तरी पण साफ करणार आहे. हे छोटंसं आहे अगोदरचं जुनं आमचं. हे बघा, ते हे हे छोटासा बघा पॅरट आहे. लहान मुलांना आवडतात वस्तू म्हणून मी ठेवलेल्या. आता माझी मुलं मोठी झाली तरी पण आपल्याला सजवायला आवडतं वस्तू ना, मग ठेवतो आम्ही. हे बघा काचेचे ग्लास, हे माझ्या लग्नाच्या टायमाला मला गिफ्ट आलेले. हे बघा, कोणी कोणी दिलेले गिफ्ट आहे. मी असं सगळं कव्हरमधून काढून ते असं व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. आपल्याला कधी आप-, उपयोगी असेल, पाहुणे वगैरे आले असतील तेव्हा आपल्याला त्याचा वापर होतो. पण जास्त करून तर उन्हाळ्यातच ह्याचा वापर होतो, कारण काय आता, अ, थंडीच्या दिवसात जास्त करून चाय पितात लोकं. बघा गाईज. हे बघा जग आहेत, एक हा प्लॅस्टिकचा आहे आणि हा काचेचा आहे. साईडला ठेवते. हे सगळे मी घासून भांडे ठेवणार आहे परत व्यवस्थित सुकवून. हे बघा, हे सगळा माझा असा पसारा आहे. व्यवस्थित काढून घेते. काचेचे भांडे असल्यामुळे फुटतील आपले इकडे तिकडे कसे पण ठेवले तर. हे पण माझ्या लग्नामध्ये भेटलेलं होतं. याच्यात लाईट लागायची. हे बघा खराब झालं या साईडला. ह्याला वे व्यवस्थित करून घ्यायचं आहे आता जरा. सेल आहेत ना, हे सेलचा उपयोग लावा लागेल ह्याला. सेल नाही येते याच्यात. तर इकडचं मी पहिलं चांगलं पुसून वगैरे घेते आणि काचाची भांडी आहेत आपल्याला सर्व घासून घ्यायला पाहिजेत छानपैकी. पण मी अगोदरमध्ये असं अधूनमधून असं त्याला काढून घासत असते. बघते विचार काय करू, साफ करू की वेस तसंच मी घासून घेऊ सुकून. वेळ खूप लागेल आपल्याला, कारण भोर भरपूर काय पसारा आहे माझ्याकडे. हे बघा कसं काय कपाट झालेलं आहे. खाली गेलं की एकदम वेगळं वाटतं. चला अजून इकडचा पण पसारा आपल्याला करायचा आहे. मी आता ह्याचं डस्टिंग करते छानपैकी. हे बघा काय, आता हे टावेल मस्त डस्टिंग करून घेतलंय मी. हे बघा किती क्लीन झालं बघा कसं होतं. आता याच्यावरती चांगला सुका पेपर ठेवते. काचेची भांडी आपली एवढी खराब झालेली नाहीये, कारण मी मध्ये घासली होती, त्याचा उपयोग जास्त करत पण नाहीये मी. त्यामुळे मी याला आता पुसून चांगलं घेऊन मस्त लावून घेते. आता हा पसारा आपला क-, कुठे कसा सेट करायचा हे मला काय आता क-, डोक्याच्या बाहेर आहे. तर आता मी कसा सेट करू हे मला काय समजत नाही, कारण पहिला कसा पसारा होता हे बघा, पहिला ते सेकंड कपाटाची जागा आहे आणि हे फर्स्ट आहे. तर हे आता मी काचाचा बॉक्स आहे कपांचा, तो अजून काय तोडलेला खोललेला नाही आहे सॉरी, त्यामुळे ठेवायचा कुठे आता ह्या साईडला होता, तर मी इकडे ठेवू असं विचार करते. काय करू काय सांगा तुम्ही, कसं करू आता मी. खूप काय माझ्या डोक्याच्या बाहेर आहे, एवढा पसारा आहे हा. आता ह्या पुसून सगळं घेते आणि व्यवस्थित कसं लावायचं ते आता डोकं लावून लावते. हे बघा गायज, मी बघा आता हा वाला पसारा कसा लावलेला आहे आणि हा सेकंडचा कप्पा आहे. आणि हे बघा इथला हा पसारा आहे. वापरायच्या वस्तू ठेवल्यात, बाकीच्या तशा काढून ठेवलेल्या आहेत. हे बघा इकडे हा सगळा पसारा तो खराब झालेला आहे, तो फेकून द्यायचा आहे.
आणि कसं वाटतं कमेंट्समध्ये सांगा. हे आता माझ्या कपाटाची साफसफाई तयार झाली. हे इथं नको लावायला, ह्याच्या जाग्यावर आपण फुलदाणी लावूया. म्हणजे ह्या फुलांच्या गुच्छा आहेत ते इथे शोभून दिसेल, ते इथे लावूया. आणि हे खाली ठेवूया. हे खालची जागा असल्यामुळे एवढं काही दिसून येत नाही, त्यामुळे हे साईडला ठेवूया. हे लहान असताना मुलांना घेतलेलं खेळा खेळायला जत्रेमध्ये, त्यामुळे तो अजून चालू आहे, त्यामुळे फेकून देऊ शकत नाही म्हणून ठेवलंय आठवण म्हणून. हे आता गाईज, आता हे बघा असं असं आता हे इथे ठेवते. आता छान वाटतंय बघा. तिथलं ते काढले त्यामुळे. ते इकडचा पसारा तो साऊंड आहे, हा साऊंड आहे, त्यामुळे तो बॉक्समध्ये असा दिसतोय. चला झाला गाईज माझा ह्या कपाटातला आवरून. आता बाकीचं दुसरं करायला घेते. हे बघा गाईज, हे वाला मला आता साफ करायचं आहे. ह्या आतले कपडे आहेत ते नेक्स्ट टाइम आपण करूया. हे बघा, ह्या ट्रॉली आहे आमची, पूर्ण पसारा एकत्र करून ठेवलेला आहे. याचा काही उपयोग नाही, जे चांगलं आहे ते ठेवायचं, बाकीचं फेकून द्यायचं. हे बघा गाईज, मी आता ट्रॉली खोललेली आहे. तर बघा ओपन जागा झाली आहे, हे बघू शकता. आता हे सगळा पसारा आहे, हा पेपर आहे पहिलावाला, आता आपल्याला दुसऱ्या ह्याच्यात टाकायचा आहे. हे बघा किती घाण आहे सा, कुठे कसं काय केलेलं आहे काय समजत नाही. हे पण आता व्यवस्थित लावून घेते आता मी. हे बघा गाईज, आता व्यवस्थित ठेवलेला आहे पसारा बघा, जो पाहिजे तिथे. आता मी ट्रॉली लावते. बघा झालं माझं. आता इकडचा पसारा सगळा आहे तो आवरते, फेकून द्यायचा आहे हा सगळा पसारा, काही कामाचा नाही.